नमस्कार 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 सर्व माझ्या मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आनंदात राहा, आपलं आयुष्य एन्जॉय करा. हा माझा नेहमीचा प्रश्न आणि आपल्या सर्वांचं त्याला पॉझिटिव्ह असं उत्तर. मित्रांनो, मी vikas kojrekar आज आपल्यासमोर एक भक्तिगीत, भावगीत असं घेऊन आलेलो आहे. जीवनात आनंदाने जगण्याचा माझा हा फंडा सुरूच आहे आणि आज हे आपल्यासमोर मी जे गाणं सादर करतो आहे, ह्या गाण्याबद्दल मी आपल्याला काय सांगू. बाबूजींनी गायलेली असंख्य गाणी, असंख्य गाणी, त्यापैकी हे एक गाणं आहे. आणि बाबूजीने गायलेल्या असंख्य गाण्यातल्या शिरपेचातील मोराचं पीसच म्हटलं तरी वावगं ठरू नये असं हे सुंदरसं गाणं, अत्यानंद देणारं असं गाणं आज मला सादर करताना अतिशय आनंद होत आहे. मित्रांनो, जरूर आपण हे गाणं ऐका आणि गाण्याचा आनंद घ्या. गाण्याचे बोल आहेत, तिन्ही लोक आनंदाने भरून गाऊ दे, तिन्ही लोक आनंदाने भरून गाऊ दे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे, तुझे गीत गाण्यासाठी सूर दाव सूर लावू दे. तर गाणं या प्रकारे. तिन्ही लोक आनंदाने भरून गाऊ दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी.
शुभ्र तुरे माळून आल्या निळ्या निळ्या लाटा, रान फुले लेऊन सजल्या या हिरव्या वाटा. शुभ्र तुरे माळून आल्या निळ्या निळ्या लाटा, रान फुले लेऊन सजल्या या हिरव्या वाटा. या सुंदर यात्रेसाठी, या सुंदर यात्रेसाठी मला जाऊ दे रे तुझे गीत गाण्यासाठी. सूर लावू दे रे तुझे गीत गाण्यासाठी. मोर केशरांचे झुलती पहाटे सदारी, मोर केशरांचे झुलती पहाटे सदारी, झऱ्यातुनी दिडदा दिडदा वाजती सतारी, वाजती सतारी. सोहळ्यात सौंदर्याच्या, सोहळ्यात सौंदर्यांच्या तुला पाहू दे रे तुझे गीत गाण्यासाठी. सूर लावू दे रे तुझे गीत गाण्यासाठी. शांत शांत उत्तर रात्री मंद मंद तारे, शांत शांत उत्तर रात्री मंद मंद तारे, तुझे प्रेम घेऊन येती गंध धुंद वारे, गंध धुंद वारे. चांदण्यात आनंदाच्या हो, चांदण्यात आनंदाच्या मला नाहू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी. एक एक नक्षत्राचा दिवा लागताना आणि फुले होण्यासाठी कळ्या जागताना, एक एक नक्षत्राचा दिवा लागताना आणि फुले होण्यासाठी कळ्या जागताना, पौर्णिमा स्वरांची माझ्या हो हो पौर्णिमा स्वरांची माझ्या तुला वाहू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी. धन्यवाद, धन्यवाद माझ्या मित्रांनो, धन्यवाद. हे अक्षरशः परस्पर्शी असं गाणं, काय म्हणजे काय सांगावं या गाण्याबद्दल. हे गीत अक्षरशः अजरामर झालेलं असं गीत ज्येष्ठ गीतकार मंगेशजी पाडगावकर यांनी हे शब्द लिहिलेले होते आणि सगळ्यांचे लाडके आणि आदरणीय यशवंतजी देव यांनी याला या गाण्याला संगीत दिलेलं होतं. राग भीमपलास नावाचा राग आहे, ह्या रागात ही चीज बांधलेली आहे आणि आपल्या सर्वांचे लाडके गानसम्राट सुधीरभाऊ फडके बाबूजींनी हे गाणं त्यांच्या सुमधुर सुमधुर अशा स्वरांमध्ये हे गाणं गायलेलं होतं. कविवर्य ह्या गाण्याबद्दल सांगायचं तर काय सांगू, कविवर्य मंगेश पाडगावकरांचं हे गीत म्हणजे नादब्रह्मातून परब्रह्माची आळवणी करण्याची थेट इच्छाच प्रकट ह्या गाण्यातनं केलेली आहे. परमेश्वर भेटीची आर्जवी शब्दस्वरांमधील ही याचना तिन्ही लोकात भरून राहण्यासाठी करण्यात आलेली आहे. ईश्वर ईश्वरा तुझ्या तुझ्या कवेतील आकाशाचा निळा रंग हा संपूर्णपणे सागरांच्या लाटांमध्ये उतरलेला आहे. त्या फेसाळ अशा लाटा जणू शुभ्र तुरे लेवून आलेल्या आहेत आणि हिरव्या वाटा जणू मातीचे गायन गात आहेत. अशी रंगसंगती असलेल्या या गाण्यामध्ये या गाण्यांमध्ये मला यात्रेला जाऊ दे आणि हा असा आनंदाचा प्रवास जो तू अवघ्या विश्वासाठी करतोस, म्हणून मला त्या स्वरांची पौर्णिमा तुला वाहू दे. दारी केशरांचे मोर झुलत आहेत, अखंड वाहणाऱ्या झऱ्याचा खळखळाट सतारींमधून दिडदा दिडदा असा नाद निर्माण करत आहे. परमेश्वरा, तुझे हे प्रेम घेऊन येणारे वारे गंधधुंद असे आहेत. हा सुरांचा चंद्र ही तुझीच निर्मिती आहे, म्हणून मला सूर लावू दे हा माझा आनंदाचा असा हट्ट आहे. शब्द, संगीत, स्वर असा त्रिवेणी संगमांचा चिरंतर आनंद देणारे असे हे गीत अत्यंत लाघवी असे हे गीत आहे. कवितेला केवळ शब्दांचे शरीर नसते, तर कवितेला तिचा आत्मा असतो, असं म्हणणारे मंगेश पाडगावकरजी आणि यशवंतजी देव आणि सुधीर बाबू ह्या तीन त्रयींनी हे निर्माण केलेलं गीत आज आपल्यासमोर सादर करताना मला परमानंद झाला. तुमच्या आमच्या जगण्यामध्ये गाणे निर्माण करण्याची क्षमता असणाऱ्या कविवर्य मंगेशजी पाडगावकर, शब्दप्रधान गायकी गाणाऱ्या, शब्दप्रधान गायकी निर्माण करणारे संगीतकार यशवंतजी देव आणि आपल्या सुरांची बरसात करून कवीच्या शब्दांमध्ये आपल्या स्वरांचे प्राण ओतणाऱ्या बाबूजी उर्फ सुधीरभाऊ फडके या त्रयीला मी त्रिवार वंदन करतो, त्रिवार वंदन करतो. अत्यंत मनाला एक खूप असा आनंद देणारे असं हे गीत सादर करताना मी भावूक झालेलो होतो. खूपच आवडतं असं हे माझं गाणं आणि या गाण्याबद्दल काय आणखीन सांगू. आपण सर्वांनी हे गाणं ऐकलं, हा व्हिडिओ बघितलात, त्यासाठी मनापासून मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि मनापासून आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.